म्हाळुंगे गावचे शिवभक्त विनायक पाटील यांचा आदर्श, मित्रांसोबत दुचाकीने गड किल्ल्यावर जात स्वच्छता मोहीम. आपल्या शिवाजी महाराजांची कीर्ती, आपला इतिहास पोहोचवण्याचे काम आम्ही करत आहोत. गडकिल्ले संवर्धन तसेच गडावर जाऊन स्वच्छता अभियान राबवणे हा आपला उद्देश असल्याचे कोल्हापूर जिल्हा करवीर तालुक्यातील म्हाळुंगे गावचे शिवभक्त विनायक साताप्पा पाटील यांनी सांगितले.
विनायक पाटील हे आपल्या मित्रांना घेऊन गडकिल्ल्याची स्वच्छता करत तेथून शिवज्योत आणण्याचं काम गेली 15 वर्ष सातत्याने राबवत आहेत. शिवजयंतीनिमित्त किल्ले शिवनेरी किल्ल्यावर मित्रांना घेऊन दुचाकीने प्रवास करत किल्ल्यावरची स्वच्छता करतात. त्यांच्या दुचाकीवर शिवाजी महाराजांची प्रतिमा, पुतळा, त्यावर मखर, भगवा झेंडा लावून दुचाकी सजवलेली दिसते. दरवर्षी ते शिवजयंती प्रसंगी किल्ले शिवनेरी व 6 जून रोजी रायगडवर होणाऱ्या राज्याभिषेक सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर विनायक पाटील हे मित्रांसमवेत जाऊन गडाची स्वच्छता करतात. त्यांचा हा आदर्श इतरांनी घेण्यासारखा आहे. या त्यांच्या कार्यात त्यांचे मित्र विनायक बाजीराव हिलगे, राहणार मडिलगे बुद्रुक, तालुका भुदरगड, दत्तात्रय भगवान लोहार, विक्रम भगवान लोहार, दोघे राहणार सातारा रोड पाडळी, तालुका कोरेगाव, सुजित भरमू चांदेकर, राहणार कुर्तनवाडी, तालुका चंदगड, विलास आवळे, राहणार मुरसाळे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांचं सहकार्य लाभलं. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.